सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Devgad यापुढे राणेंचा बालेकिल्ला असेल, इथून निलेश राणेंना विजयी मताधिक्य देऊ आणि इतिहास घडवू असा निर्धार आमदार नितेश राणे यांनी केलाय. पाहुयात देवगड तळे बाजार येथील सभेत काय म्हणाले नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आम्ही निलेश राणे साहेबांना विनंती केली की ह्या देवगड तालुक्यामध्ये आपण आम्हाला प्रचार सभा द्यावे, जेणेकरून देवगडकरांपर्यंत पुढच्या 5 वर्ष आपला खासदार कसा असणार आहे याची एक झलक या प्रचार सभेच्या निमित्ताने दिसली पाहिजे, म्हणून ही सभा आयोजित केलेली आहे. बांधवांनो, आजची ही प्रचार सभा आणि माझ्या अगोदरच्या असंख्य मान्यवरांनी आपल्या समोर विचार मांडलेला आहे, पण ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना एक आमदार म्हणून अगर सगळ्या पद्धतीने तुम्हाला मी मदत करू शकतो, प्रवाह विरुद्ध जाऊन आपल्याला सगळ्या काही गोष्टी आपल्यापर्यंत आणू शकतो, शासकीय निधीवर अवलंबून न राहता माझ्या मतदारांच्या गरजा पूर्ण करू शकतो, तर मग एक आमदार अगर एवढं करू शकतो तर मग खासदार का करू शकत नाही? हा खरं म्हटलं तर 5 वर्षामध्ये विचारण्यासारखा प्रश्न. काम करत असताना संदीपनी सांगितलं की सगळी जबाबदारी मी पूर्ण करायची, पण ते भाषणामध्ये सांगण्यासाठी चांगलं वाटतं, ऐकण्यासाठी चांगलं वाटतं, पण आमदारच्या जोडीला जेव्हा एक सक्षम खासदार जेव्हा मिळतो तेव्हा जनतेचा विकास अजून ताकदीने मी करू शकलो असतो, अशी भावना माझी आज 5 वर्षामध्ये. असंख्य महत्वाची विकास कामं, असंख्य शासकीय केंद्र सरकारची योजना आज माझ्या देवगडकरांपर्यंत मी ह्या 5 वर्षामध्ये पोहोचू शकलो नाही. चांगल्यातले चांगले केंद्र सरकारने घेतलेले काही निर्णय आहेत जे खरं म्हणलं तर खासदारच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे होती, आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे होती, ते ह्या विद्यमान खासदारांच्या माध्यमातून पोहोचू शकले नाही. अहो, या गेली 5 वर्षामध्ये ज्या एका आनंदवाडी प्रकल्पामुळे आमच्या देवगडचा नाही किंबहुना कोकणाचा भविष्याला आकार मिळू शकला असता, ह्या गेली 5 वर्षामध्ये त्या आनंदवाडी प्रकल्पाचं नेमकं काय झालं हे जरा शिवसेना आणि भाजपच्या लोकांनी आम्हा लोकांना त्याचं उत्तर द्यावं. केंद्र सरकारचा तो प्रकल्प आहे, नाहीतर सांगतील का आमदारांनी काय केलं, अरे बाबा केंद्र सरकारचा तो प्रकल्प आहे. राणे साहेब मंत्री असताना त्या प्रकल्पाचा पाठपुरावा करून एका टप्प्यावर ते आणलं.
माझ्या अगोदरचे आमदार त्या प्रकल्पाच्या संदर्भात त्यांनी जवळपास 7 वेळा भूमिपूजन केलंय, 7 वेळा नारळ फोडलेले आहेत. आज आमची सभा आहे, उद्या 15 तारखेला येणार सगळे आम्हा लोकांना नावं ठेवण्यासाठी. पुरा फौजफाटा उद्या येतोय देवगडमध्ये. केंद्रापासून राज्याचे मंत्री आणि सगळे शिवसेनेचे लोक येत आहेत उद्या तुमच्या आमच्या देवगडचा दौरा करण्यासाठी. मी तर बोलीन याच देवगडमध्ये. मला हवंय की तुम्ही देवगडमध्ये आलं पाहिजे, कारण का तुम्ही जेवढा देवगडमध्ये याल तेवढा आमच्या निलेशजींचं मताधिक्य वाढेल, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. आता हे देवगड तुमच्या हातात मी कधीच परत देणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. गेली तुमची संधी, गेली, आता सुटली संधी. आता ह्या राणेंचा बालेकिल्ला एक तुम्ही समजून घ्या, आता याच्या पुढे काही नाही. कारण का आज आम्ही 5 वर्ष काम केल्यानंतर आज तुमच्या समोर मी उभा आहे. ह्या देवगड तालुक्याची ओळख काय होती ही माझ्यापेक्षा असंख्य माझ्या देवगडवासी सांगतील. दुर्गम तालुका, मागासलेले तालुका, रोजगार निर्मिती म्हणजे काय? इकडच्या नेत्यांच्या बागामध्ये आंबे काढणं म्हणजे रोजगार निर्मिती म्हणून म्हणायचं. आणि मग कामगारांना निवडणुकीच्या वेळी तुमचा पुढचा पगार मी थांबवणार बोलून मतदान मिळून 39 वर्ष आमदार झालेले लोक या देवगडमध्ये होते, आठवतं ना आपल्याला? आणि मी राणे साहेबांना, निलेश साहेबांना एवढंही सांगेन, तुम्ही ह्या मतदारसंघाबद्दल बिलकुल तुम्ही चिंता करू नका. मलाही बघायचं आहे की एक नंबर माझ्याशिवाय कोण घेतं हे मलाही ह्या मतदारसंघामध्ये बघायचं. दोडामार्ग असेल ते चिपळूणपर्यंत निलेश साहेबांना लीड देण्याचं काम हा देवगड मतदारसंघ करेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगतो. इथे आमच्या विरोधकांना कुठलेही मतं भेटणार नाही. आम्ही आमच्या कामाच्या जोरावर आणि आमच्या कार्यकर्त्याच्या ताकदीच्या जोरावर निलेशजींना जास्त जास्त मतदान देणार, एवढा विश्वास आजच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात.